ज्या प्रकारे आज लोक इकडे आलेत आज समुद्र आले असं वाटतंय जिंतूर मध्ये जेवढे या मंडपात लोक आहेत त्याच्यातून दोन पट जास्त बाहेर लोक आहेत बाळासाहेबांची तब्येत बरोबर नाहीये फक्त ते तुम्हाला भेटण्यासाठी आज इकडे आले काहीतरी जिंतूर शेलू तालुक्यामध्ये बदल झाला पाहिजे त्याच्यासाठी ते आले आणि जिंतू शेलूच्या तालुकेच्या लोकांनी ठरवलं की यावर बदल नक्कीच होणार मी काँग्रेस चा तिकीट मागित होतं माझी चूक आहे का मी एक ओबीसीच्या आईच्या पोटी जन्म झाले हे माझं चूक आहे का बा साहेब मित्र खर तर मला साहेब आता मला सारा दिला आणि मला उल तुम्हाला वचन इकडले आजी वीस स्वतःचा विकास केला राजकारणातून फक्त त्यांनी त्यांचे घर संपत्ती वाढवले माझी आमदारांनी पंचवीस कोटीच घर इकडे बांधलं आजचे आमदार कुठे दिसत नाही आणि आता इन्स्टाग्रामवर काय करायचं चूल फुकायला आताचे दिवस घेऊन जाऊन म्हणजे दे। देशाचे नेते शरद पवार चंद्र शरद पवार साहेब आले ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले प्रत्येकाच्या कुटुंब केले महाराष्ट्राचं वाटोल केलं या जिंतूर मध्ये कोण आले तर अमित शहा गृहमंत्री आले पण यावर जिंतूरच्या माय बापांनी आणि जनतेने ईश्वर पर्यंत ठरवलंय की यावेळेस गॅस सिलेंडरचा उमेदवार निवडून येणार आणि हे आज हे आहे शेलू आणि जिंतूर मध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे ज्या प्रकारचं शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानाला बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते या प्रकारचे हे राजकारण करतात तिकडे शेलू मध्ये विनोद बोराडे हा अजितदादाच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात हे पाठिंबा देतात विजय भामरेला म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते मुस्लिम समाजाचं चा दिशाभूल करण्याचं काम केलं स्वतःला सेक्युलर बनणारे आणि स्वतःला सेक्युलर बनणारे काय करतात इकडे त्यांची काल मी जवा कॉलनी मध्ये गेलो त्यांची प्लॉटिंग चालू आहे तिकडे गेट बांधले होते गेटाला कुलूप होता पंधरा वीस फुटाचे गेट आहे तर तिकडे मला काही मुस्लिम का भाई लोक भेटले मला बोलले की आम्हाला या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत मिळवलं का नाही जाऊ दे ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही आमचं प्लॉट घेणार नाही म्हणून गेट बंद करून ठेवलाय आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये भामरेनी फक्त शहराचा जो विजयराव भामरेनी आणि बोटीकर यांनी नगरपालिका ताब्यात दिली फक्त त्यांचे घर भरले आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे शेलू मध्ये लोकांनी आणि जिंतूर मध्ये प्रत्येक ठरले या वेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आणायचा आहे असं लोकांनी ठरवलेलं आहे आपल्याला बदल करायचा की नाही बदल होणार की नाही आपल्या करायचं आणि या विजय होईल फक्त बनण्यासाठी बोलते दोन हजार कोटीचे काम आणले आजचे आमदार माझी आमदार बोलतात दीड हजार कोटीचे काम आणले काम गेले कुठे फक्त त्याच्यातून पैसे कमवले हे टक्केवारीचे पैसे तुमचे हे पैसे आले आता बोलतात आम्ही पाच हजार कोटी वाटू पाच हजार रुपये वाटू तीन हजार रुपये मताला वाटू ते पैसे घ्या ते तुमचे पैसे आणि आज आम्ही जनता ही पैसे आणलेली जनता नाहीये ही पैसे प्रेमातून आलेली जनता यांच्या सभेला राष्ट्रवादी आले तर आले ते पण हो आज इकडे कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक इकडे आतमध्ये आहेत आणि बाहेर अजून वीस ते पंचवीस हजार लोक आहेत एक रेल्वे एक चित्र दिसत याच्यातून दिसत आहे की लोक निवडून येणार आहेत असं आहे यामध्ये आमच्याकडे आज पक्षामध्ये शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्ष त्या पक्षामध्ये प्रवेश केला जिल्हा जिल्हा आणि आपल्या पक्षामध्ये साळेगावकर साहेबांनी प्रवेश केला आज हे प्रेम हे जाजू द्या आणि तुम्हाला सांगतो येणाऱ्या वीस तारखेला आपण गॅस सिलेंडर बटन धावा आपला विजय होईल मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही होणार आहे मी फक्त तुमचा बदला तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो यावर बदल झाला आपला येणारा भविष्य सुद्धा आणि ही सभा थोड्या लोकांनी आठवतो मला खूप काही बोलायचंय पण कारण साहेब पुढे चार कार्यक्रम आहेत त्या वेळेला अभाव घेऊन मी क्षमा मागतो जास्त वेळ घेत नाही फक्त येणाऱ्या माझ्या ओबीसी बांधव माझी एस सी समाज माझा एसटी समाज माझा मुस्लिम समाज यांनी डिक्लेअर करतो जिंतूर शेलू मध्ये मी जितपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिम नगर अध्यक्ष राहणार मुस्लिम नगर अध्यक्ष राहणार आणि i don't know